आज आपण काय बनवणार आहे? उडदाचे दहीवडे. चला आपण पाहू त्याचं साहित्य. आता आपण ही उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतली, 2-3 मिनिटं भिजवून घेतली. आता ही मिक्सरमधून काढूया आपण. आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता ही डाळ आपण चांगली बारीक केलेली आहे, आपण हे आता पातेल्यात काढून घेऊया. पहिला आपण आता हे पूर्ण एकदम आपल्याला हलवून घेऊया. आता हे आपण याच्यात मीठ टाकूया. मीठ टाकल्यावर त्यात आपण सोडा टाकूया. आता आपण मिरची टाकूया, ही हिरवी मिरची चिरून घेतलेली. आता आपण त्याला पूर्ण मिक्स करून घेऊया. आता हे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याकडे तेल तापत ठेवलेलं आहे, आपण त्याच्यात वडे सोडूया. आता हे पूर्ण फ्राय झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊ वडे. आता हे वडे अगदी कुरकुरीत झालेले आहेत. आता पहिलं कोमट पाणी करूया. आता आपण पाणी हे कोमट करून घेतलेलं आहे. आता एक एक वडा आपण त्यातमध्ये भिजत घालूया. आता आपण एक एक वडा त्यात भिजत घालूया.
हे भिजत घातलेलं आहे. आता आपण हे थोडं झाकून ठेवूया. आता आपण याच्यात तडका करून घेऊया मोहरीचा. आपण हे एक एक वडा पिळून घेऊया. हे असे एक एक वडा पिळून घ्यावा लागतो. आता मी दही बनवून घेते. आता मी दही बनवून घेते. आता आपण थोडीशी साखर टाकणार आहे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहे, परत घोटून घेणार आहे. हे चांगलं घोटून घेतलेलं आहे. आता भांडं घेतलेलं आहे आपण, त्यात वडे हे काढून घेऊया. आता त्याच्यावर आपण दही टाकूया. आपण पहिलं तडका टाकूया त्याच्यात. आता आपण पहिलं तडका टाकूया त्याच्यावर. आणि हे आता हे चविष्ट वडे तयार झालेले दही वडे. आणि तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा. चविष्ट तयार झालेले वडे.